चला आज बनवूया चमचमीत katachi amti किंवा यालाच yelavnyachi aamti असंही म्हटलं जातं. पुरणपोळी बनवण्यासाठी हरभरा डाळ शिजवलेली होती, त्यापैकी दोन चमचे डाळ आमटीसाठी बाजूला काढली. हरभरा डाळ गाळून जे पाणी राहतं त्याला येळवणी म्हणतात, त्यापासूनच आज आपण amti बनवणार आहोत. सर्वात आधी amti बनवण्यासाठी लागणारं वाटण बनवूयात. त्यासाठी दोन चमचे पांढरे तीळ भाजले, उभा चिरलेला कांदा, आलं लसूण थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप देखील थोडंसं तेल टाकून भाजून घेतले. पांढरे तीळ मिक्सरला छान असे बारीक करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये फोडणी करता तेल घातलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, काही कढीपत्त्याची पानं घातली. बनवून घेतलेलं वाटण घातलं आणि अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. वाटण परतून झालं की एक चमचा बॅडगी मिर्च पावडर, अर्धा चमचा ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट घालू शकता, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा मटण मसाला घातला. मसाल्यांमध्ये मिक्सरचं भांडं विसून अर्धा वाटी पाणी घालून मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतले. चवीनुसार मीठ घातलं. शिजवलेल्या डाळीपैकी दोन चमचे डाळ शिल्लक ठेवलेली होती, ती मिक्सरला बारीक करून पाण्यासोबत यामध्ये घातली. amti किती घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार गरम केलेलं पाणी घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आमटीला छान अशी खळखळून उकळी काढून घेतली आणि लो गॅसवर थोड्या वेळासाठी ही katachi amti शिजवून घेतली. पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी चमचमीत katachi amti तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक Like नक्की करा.